वरण पाहून तुम्ही म्हणाल नेहमीचंच वरण दिसतंय, त्यात काय नवीन. पण हे वरण करण्याची पद्धत खूप जास्त वेगळी आहे. कदाचित या पद्धतीने तुम्ही कधी वरण केलं नसेल. ही पद्धत एकदा नक्की ट्राय करून पहा. सोबत तुम्हाला कोणत्याही भाजीची गरज पडणार नाही. अगदी भाकरीसोबतसुद्धा तुम्ही हे वरण तितक्याच आवडीने खाल, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर हाय, हॅलो, नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट आणि अगदी वेगळ्या चवीचं असं वरण दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. आणि या व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. तर आता इथे मी 2 माणसांसाठी वरण करते, त्यामुळे मी छोटी वाटी डाळ घेतलेली आहे. डाळीमध्ये तुरीची, मसूरची आणि मुगाची डाळ घेतली आहे मी. ज्या डाळी तुम्ही खाता त्या घेतल्यात तरी चालतील, पण 3 डाळींचं मिक्स वरण केलं की ते आपोआपच रुचकर होतं आणि त्याची टेस्ट खरंच खूप छान लागते. त्यामुळे मी इथे मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर फक्त मुगाची आणि मसूरची घ्या किंवा मूग आणि तूर घ्या, तुमच्या कम्फर्टनुसार जे तुम्हाला आवडेल ती तुम्ही डाळ घेतलीत तरी चालेल. आता ही डाळ आपल्याला आधी भाजून घ्यायची आहे. तर डाळ कितपत भाजायची आधी चेक करायचं, कढई गरम झाली आहे का. खूप कडकडीत गरम करायची नाही आपल्याला, कढई नॉर्मल गरम करून घ्यायची आहे. त्यानंतरनं डाळ घालायची आणि अगदी मंद आचेवरती ही डाळ आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायची आहे. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, मंद आचेवरच आपल्याला 2 ते 3 मिनटं ही डाळ भाजायची आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं मध्ये मध्ये. तोपर्यंत ही डाळ भाजेपर्यंत दुसरीसुद्धा तयारी एकीकडे करून घ्यायची आहे. म्हणजे जे काही वरणासाठी आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे ते सुद्धा कट करून घ्यायचं, ते मी पुढे दाखवणार आहे तुम्हाला. कट करताना व्हिडिओ शूट केला नाही आहे कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यामुळे. आता ही डाळ भाजून झाल्यानंतरनं एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे मी. तुम्ही हवं तर डाळ भाजण्यापूर्वी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलीत तरी चालेल, पण शक्यतो वरण कसं लहान मुलं वगैरे सगळेच खातात आणि त्याला पावडर असते, त्यामुळे ही भाजल्यानंतर मी एका पाण्याने धुवून घेणार आहे. जर तुम्हाला डाळ धुवायची नसेल तर तुम्ही कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलीत तरीसुद्धा काय चालेल, काही हरकत नाही. आता इथे मी ही डाळ धुवून घेतली, एकाच पाण्याने धुतली आहे. नॉर्मली आपण डाळ 2 ते 3 पाण्याने धुतो, पण ही भाजलेली डाळ आहे आणि आधी मी कॉटनच्या कपड्याने पुसलेली आहे, त्यामुळे मग एकाच पाण्याने धुतली आणि पाणी अगदी स्वच्छ आहे, तुम्ही पाहू शकता.
त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घ्यायचं, म्हणजे डाळ शिजायला जितपत पाणी लागेल तितकंच पाणी त्यामध्ये घालायचं. आता इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही कट करून घातल्यात तरी चालणार आहे, पण ठेचून घातला की कसं सुगंध जास्त त्याचा जो असतो तो उतरतो वरणात. आता डाळ भाजताना मी ह्या जे काय आहे ते कट करून घेतले, जसं की कांदा झालं, टोमॅटो झालं. एक कांदा घेतलेला आहे मी इथे छोटा, जास्त घालायची गरज नाही. मी 2 माणसांचं वरण करते तर त्या हिशोबाने तुम्हाला दाखवते, तुम्ही तुमच्या अंदाजे साहित्य कमी जास्त करू शकता. छोटा टोमॅटो घातलेला आहे मी. त्यानंतर इथे हिंग घालायचं आहे आपल्याला. हिंग आत्ताच घालून टाकायचं, फोडणीत नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर हळद घालायची आहे आपल्याला थोडी आणि जिरं घालायचं आहे. तुम्ही म्हणाल सगळं साहित्य इथेच घातलं मग फोडणीत काय घालणार, तर फोडणीसुद्धा वेगळी आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूप घालायचं आहे आपल्याला. डाळ शिजायला ज्यावेळेस आपण घालतो ना त्याच वेळेस हे तूपसुद्धा घालून घ्यायचं. जर तुम्हाला तूप घालायचं नसेल तर तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. तेल किंवा तूप घातल्यामुळे काय होतं, डाळ लवकर शिजली जाते. त्याचबरोबर आपण ती भाजून घेतली आहे त्यामुळे तिची टेस्ट खूप छान येतेच, पण ती शिजायला लवकर मदतसुद्धा होते. आता यामध्ये शेवटचा अजून एक जिन्नस राहिला आहे, तो म्हणजे बटाटा. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, तुम्ही नाही घातलात तरी चालेल, पण बटाट्यामुळे वरण खूप रुचकर होतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आता ह्याच्या मी कुकरला लावून 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावरती आपण डबा काढून घेतला आहे आणि तुम्ही पाहू शकता डाळ अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे आपली. बटाटासुद्धा खूप छान शिजला आहे. डाळ आपण थोडीशी हलवून घेऊया. बटाट्याच्या फोडी आपल्याला त्यांचा गाळ नाही करायचा आहे, त्यामुळे मग हलक्या हाताने मी इथे डाळ हलवून घेते. पण अगदी परफेक्ट अशी ती शिजलेली आहे आणि मऊसुद्धा झालेली आहे. खूप छान अशी डाळ शिजली जाते. आता आपण कढई ठेवूया आणि कढईमध्ये तुम्ही तेल किंवा तूप घाला. मी इथे तूप वापरते, तेल घातलं तरी चालेल, पण तुपामुळे खूप छान वरण होतं फोडणीचं. तर आता इथे मी तूप मेल्ट करून घेणार आहे व्यवस्थित, त्यानंतरच आपल्याला पुढचे जिन्नस ॲड करायचे आहेत यामध्ये. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा. तर आता इथे तुपामध्ये आपण मोहरी घालून घेतलेली आहे. बरेचसे लोक याला राईसुद्धा म्हणतात. तर मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मिरची घालायची. मी 2च मिरच्या घेतल्या ते. तुम्हाला जर वरण तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरच्या वाढवल्यात तरी चालेल. आणि मिरच्या निवडायला सोप्या जातात म्हणून मग मी अशा मधनं कट करून मोठ्या मोठ्याच ठेवल्या ते. तुम्ही हवं तर बारीक तुकडे किंवा मग मिक्सरला फिरवून घातलं तरी चालणार आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता घालायचाच, स्किप करायचा नाही.
तुम्ही पाहू शकता मिरची आणि कढीपत्ता किती छान असा व्यवस्थित कुरकुरीत झालेला आहे. मिरचीसुद्धा अशी छान तळली गेली की मग ती खायलासुद्धा छान लागते. आता त्यानंतर ना आपण यामध्ये हळद घालून घेऊया. आपण आधीसुद्धा हळद घातलेली आहे, त्यामुळे आत्ता कमी घालायची हळद. आणि जी आपण शिजवून घेतलेली डाळ होती ती यामध्ये घालूया. वरण करण्याची पद्धत खूप वेगळी आहे आणि बरेचसे लोक वेगवेगळ्या पद्धतीने वरण करतात, पण नेहमीचं तेच तेच वरण आमटी खाऊन कंटाळा येतो. तर मग कधीतरी वेगवेगळं ट्राय करत राहिलं पाहिजे प्रत्येकानेच. नक्की अशा पद्धतीने तुम्ही वरण करून पहा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता आवश्यकतेनुसार पाणी घालायचे. हे वरण तुम्ही भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. यात अजूनही काही जिन्नस घालायचे राहिलेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर अजून 2 जिन्नस बाकी आहेत मीठ सोडून. तर आता आपण आधी चवीनुसार मीठ घालून घेऊया, त्यानंतरनं ते राहिलेले 2 जिन्नस घालूया. मीठ घालायचे आणि त्यानंतरनं वरतून कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून झाली की वरण एकदा मिक्स करून घेऊया मीठ घातल्यामुळे. आणि याला आता छान उकळी काढून घेऊया. खूप फास्ट गॅसवरती उकळी काढायची नाही आपल्याला, गॅस मीडियम ठेवायचा आणि वरणाला छान अशी उकळी काढून घ्यायची. हे वरण मी भाकरीसोबत खाणार आहे, त्यामुळे मी थोडंसं पातळ केलं आहे. तुम्ही थोडं जास्त घट्ट केलं तरीसुद्धा चालेल. आता शेवटचा जिन्नस आपला तो म्हणजे लिंबू. तर आपण यामध्ये लिंबूसुद्धा घालून घेणार आहोत. लिंबामुळे एक चटपटीतपणा येतो आणि नेहमीचं वरण थोडंसं वेगळं होऊन जातं. तुम्ही यापूर्वी कधी ट्राय केलं नसेल तर नक्की लिंबू घालून पहा. लिंबाऐवजी तुम्हाला जर चिंच घालायची असेल तर ज्यावेळेस आपण कुकरला डाळ लावतोय त्याच वेळेस चिंच घातलीत तरीसुद्धा चालणार आहे. एक 3-4 मिनटं वरण छान उकळून घेतलेलं आहे आपण आणि आपलं इथे वरण खाण्यासाठी रेडी झाले. वरण भाताबरोबर काहीतरी तळलेलं असेल आणि सोबत घरचं लोणचं असेल तर ते वरण कमाल होतं. त्याची टेस्ट खूप जास्त वेगळी लागते आणि खायला खरंच असं मन भरून पण खाता येतं. पोटभर तर माणूस रोज जेवतंच, पण मन भरून जेवलं की मग ते अंगी लागतं असं म्हणतात. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या वरणाची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.